Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे आता सकाळचे 6 वाजलेत आणि म्हटलं चला रातच्या टिफिनची तयारी चालली माझी. तर त्याच्या टिफिनला आज मी फ्लावर केला आहे आणि भाजी होईपर्यंत म्हटलं चला इकडे पोळ्यांचं कणिक पण भिजलं होतं, तर पटकन म्हटलं पोळ्या लाटून घेऊ. आणि हो, आजपासून की नाही आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार सुरू होणार आहे. तर मस्त दुपारून आपण पूजा वगैरे मांडूया. आणि बऱ्याचशा गोष्टी बघितल्यानंतर, व्हिडिओज बघितल्यानंतर तर असं लक्षात आलं की पूजा वगैरे शुभ मुहूर्त दुपारी आहे 12 नंतर आणि तो थोडाच वेळ होता पाऊण तास आणि त्यानंतर मग डायरेक्ट संध्याकाळी 4:30 नंतर. तर संध्याकाळचा जो मुहूर्त आहे ना तो जरा जास्त वेळ आहे, तर म्हटलं आपण संध्याकाळीच पूजा मांडूया म्हटलं. म्हणून मग म्हटलं चला बाकीच्या गोष्टी मी आदल्या दिवशी काही आणल्या नव्हत्या, मग पूजेचं साहित्य वगैरे ते. तर इकडे आता रातचा टिफिन तयार करून घेतला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि पहिले सगळ्यात रांगोळी काढून घेतली आधी सकाळी सकाळीच. आणि त्यानंतर म्हटलं चला मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, बँकेत काम होतं माझं, ते काम आटोपलं. थोडंसं मला मार्टला पण जायचं होतं, व्ही मार्टला तिकडे गेले म्हणजे किराणा वगैरे सामान ते घ्यायचं होतं, तर पूजेचं सामान घ्यायचं होतं, खूप साऱ्या गोष्टी मला घ्यायच्या होत्या. म्हटलं चला एकाच ह्याच्यात काम होईल. मग 1-2 तास माझा मार्केटमध्येच गेला. मग म्हटलं चला येताना सगळ्या गोष्टी घेऊया, पुस्तके घेतली आणि फळं किती असू द्या पण मला केळं आणल्याशिवाय मग चैनच पडत नाही पूजेसाठी. मग ते पण आणले, पूजेची पत्री आणली आणि बऱ्याच ज्या काही गोष्टी लागतात ना त्या सगळ्या घेऊन आली, नारळ वगैरे. आणि इकडे तर सध्या ही अशी एक हे देवीचे वस्त्र आणलं मी आणि एक अशी पूजेची जी पुडी मिळते ना ती प्रत्येक पूजेसाठी वापरली जाते, हरतालिका, वटपौर्णिमा, त्यानंतर आता इकडे मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेला सुद्धा, तर ती कॉमनच झाली. तिकडे गावी काही हे असं पूजा मांडत नव्हती, फक्त बेसिक जी पूजा असते ना आपली तीच असायची. हे असं हळकुंड वगैरे त्याची पूजा काही नसायची. तर म्हटलं चला विड्याची पानं पण आणली होती मी, काही फुलं आणली होती आणि बरेच दिवस झाले माझ्या देवांना की नाही फुलंच मिळत नव्हती, कारण सकाळी माझं जाणं होतच नव्हतं बाहेर आणि दुपारून काही बरं वाटत नाही, मग फुलं वगैरे घ्यायला गेलं की ते शिळे होऊन जातात. तर म्हटलं चला आज मस्त आता संध्याकाळी पूजा मांडूया म्हटलं. आणि आता जवळजवळ 3:30 3:45 वाजत आले होते. तर मी 3:15ला घरी आले होते. बराच उशीर लागला होता मला बँकेत पण आणि बाहेर गेले होते तिकडेही. तर मग म्हटलं चला थोडंसं आवरून घेऊया आता आणि कसं पहिला गुरुवार आहे तर साडी वगैरे घालूनच छान वाटतं म्हटलं पूजा करायला. तर मग ही साडी मी नेसली. ही साडी खूप जास्त मी घातलेली नाहीच आहे आणि म्हणजे आता जवळजवळ मी ही साडी दुसऱ्यांदा वगैरेच घालते, नवीनच आहे. तर एकदा म्हणजे मागच्या वर्षी मी दिवाळीला घातली होती, दिवाळीचा जेव्हा सुरुवात होती ना त्यावेळेस, आणि मग आता घातली. तर म्हटलं चला मग साडी वगैरे घालून घेतली, त्यानंतर नेसून घेतली म्हणजे. त्यानंतर म्हटलं चला आपण हे वस्त्र शिवलेले आहेत ना तर ते आता देवीला लावून देऊया आणि पूजेची तयारी करूया म्हटलं. मग ते वस्त्र पण आणले. त्यानंतर मग लोटा वगैरे तांब्याचा तो घासून घेतला, कळस वगैरे. त्यानंतर ही पत्री अशी लावून दिली. आणि माझ्याकडे की नाही देवीचे 2 मुखवटे आहेत आता. एक मला ताईने दिला होता, माझ्या मोठ्या ताईने, आणि ती म्हणजे मला घेऊन आली होती, मला आवडायचे ते मुखवटे, मग तिने एक मला आणून दिला होता आणि तो बरेच वर्ष मी वापरला आता, 5-6 वर्षापासून तोच वापरत होती. त्यानंतर मग हा जो नवीन मुखवटा आहे ना, तर तो मी आता कोल्हापूरला मागच्या वर्षी गेली होती तर तिथनं मी आणला होता महालक्ष्मी मंदिरातनं. आणि हा ताईने दिलेला मुखवटा हा पण खूप सुंदर आहे, म्हटलं आलटून पालटून दोघं वापरता येतील, मग तो ठेवून दिला मी व्यवस्थित. आणि पुस्तक वगैरे पण मग त्यात जे माझं ते नेहमीचं जे पुस्तक असतं ना तेच मी वाचते. म्हणजे जशी मी पूजा करायला लागली ना तर एकाच पुस्तकातली पोथी वाचत असते मी, म्हणजे देवीची कहाणी, तर ती मी एकाच पुस्तकातली वाचत असते. असं प्रत्येक वेळी दरवर्षी वेगळं पुस्तक मी नाही वापरत. मग मी सगळी आता पूजा मांडणी करून घेतली, देवीला मस्त गजरा आणला होता तो पण लावून दिला. त्यानंतर म्हटलं चला छोटीशी रांगोळी काढूया, पण माझ्याकडे ते रांगोळीचं आहे रेडी रांगोळी, तर ती टाकली मी. आणि त्यानंतर मग इकडे फक्त पावलं वगैरे काढली आणि त्याला कलर भरणार आहे. तर खूप जास्त काही मोठी पूजा नसते, सोपी पूजा असते, आपण घरच्या घरी व्यवस्थित मांडू शकतो. तर इकडे सगळी पूजा अशी अशा पद्धतीने मांडून घेतली मी. त्यानंतर म्हटलं चला आता सगळी पूजा व्यवस्थित मांडली गेली तर आता बसूया म्हटलं पूजेला. तर तरी 15-20 मिनिटं लागतातच पूजा मांडायला आणि सोपी होऊन जाते पूजा पटकन मांडणी झाली ना किंवा फक्त आपल्याला पोथी वाचन आणि आरती वगैरे करून घ्यायची असते. तर इकडे आता धूप अगरबत्ती लावली, दिवा लावला आणि त्यानंतर म्हटलं चला आता पूजा करून घेते आणि त्यानंतर मग पोथी वाचनाला सुरुवात करते म्हटलं. तर खूप छान वाटतं हा मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार येतो ना, तर असं वाटतं ना की थोडंसं दिवाळीचाच फील येतो मला, कारण असं पूजा वगैरे मांडायची आणि तो पूर्ण दिवस ना मला अशी, तर तुम्हाला सांगते ना, मला अशी खूप भूक लागते बरं का, म्हणजे मी उपाशी राहू शकत नाही जास्त, मला असं खायला हवं असतं. पण ज्या दिवशी हे म्हणजे पूजा असली ना किंवा असं उपवास असला ना मार्गशीर्षातला म्हणा किंवा मग हरतालिका वगैरे वटपौर्णिमा, त्या दिवशी का कोणास ठाऊक मला भूकच लागत नाही. तर ते असतं एक, आणि मनोभावे आपण केलेलं असतं त्यामुळे कदाचित <laughs> राहत असेल. तर आता इकडे पोथी वाचन करून घेते मी देवी.
कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एका देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे. त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले नाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायचं आहे. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला.
इकडे आता माझी देवीची कहाणी वाचन जवळजवळ संपत आलेली आहे आणि त्यानंतर मला की नाही आरती पण म्हणून घ्यायची होती, कारण पूर्ण पूजा त्याशिवाय होतच नाही आरतीशिवाय. तर ही आता देवीची कहाणी आणि ती आरती माझी तर अगदी तोंडपाठ म्हणजे झालेली जवळजवळ, पण तरी पण मग माझं जे पुस्तक आहे ना जुनं, त्यातनंच मी वाचन करून घेत असते. आणि आता पोथी वाचन झालंय, त्यानंतर आरती म्हणून घेतली आणि त्यानंतर म्हटलं चला मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, कारण ह्या वर्षी तर उशिराच संध्याकाळी पूजा मांडली, नाही तर दरवर्षी मी काय करायचे, सकाळी आंघोळ वगैरे झाली की छान आपलं आवरलं सकाळचं सगळं कामं की त्यानंतर मग लागलीच पूजा मांडून द्यायची. मग दिवसभर छान पूजा असायची, रात्रभर असायची, संध्याकाळी उपवास सोडवायचा आणि मग दुसऱ्या दिवशी आपण पूजा उचलून घ्यायची.
तर पण ह्या वर्षी आता संध्याकाळी मांडायला लागली, तर पुढच्या गुरुवारी बघूया काय ते. आणि इकडे आता माझी आरती पण होत आलेली होती. त्यानंतर म्हटलं चला थोडंसं मग फोटोशूट वगैरे केलं. आणि मग काय साडी ही जास्त वेअर केलेली नव्हती, दुसऱ्यांदाच घातली होती. म्हटलं चला थोडंसं मग नट्टापट्टा केलेलाच होता, तर मग थोडा रील वगैरे पण शूट करूया म्हटलं. आणि संध्याकाळी पाहुणे पण येणार होते आमच्याकडे पत्रिका वगैरे द्यायला. लग्नाच्या आता दिवाळीनंतर तर चालू होऊन जातं लग्नाचं सगळं, तिथी चालू होऊन जातात, त्यामुळे आता सध्या लग्नांच्या पत्रिका यायला लागल्यात बऱ्याचशा. मग काय मी माझं आवरलं, साडी वगैरे काढून घेतली मी, कारण मला परत बाहेर जायचं होतं. राजसाठी वस्तू घ्यायच्या होत्या थोड्याशा त्याला कॉलेजसाठी त्याच्या, तर ते आणायला जायचं होतं. मग म्हटलं आता जाऊ दे, साडीवर कुठे जाऊया म्हटलं संध्याकाळचं. तर पटकन मग ड्रेस घातला आणि निघाले. मग ते घेऊन आले. त्यानंतर मग आल्यावर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर इकडे आता मग डाळ भात आणि त्याच्यासोबत मग काय केलं होतं मी, भाजी मटकीचीच भाजी केली होती. आणि म्हटलं गोड आहे भरपूर घरात, मग मी काही बाकीचं गोड वगैरे बनवलं नाही, म्हणजे शिरा वगैरे किंवा शेवळ्यांची खीर वगैरे असं काहीतरी करत असते मी. पण म्हटलं नको, भरपूर असं गोड पडलेलं आहे. तर म्हणजे वडिलांनी आणलेली ती पनीर जलेबी ती पण पडलेली. त्यानंतर लाडू आहे माझ्याकडे गोड, डाळीचा लाडू आहे, उडदाच्या डाळीचा लाडू आहे, असं भरपूर काही काही. आणि अजून रसगुल्ले पण आणून ठेवलेत आहोंनी. मग एवढं गोड ते संपत नाही, मग म्हटलं नकोच करायला. तर आणि रात्रीचं काही जास्त जात पण नाही आपल्याला, उपास सोडवण्यासाठी गोड असलं भरपूर झालं. मग इकडे आता नैवेद्य पण तयार झाला होता, मग दिला देवीला लाडू दिलाय मी. आणि त्यानंतर मग आमचं ताट करणार होते, तर म्हटलं चला नैवेद्य वगैरे दाखवून देऊया म्हटलं. आणि इकडे मग आमचं पण ताट रेडी केलं. मधल्या वेळात मग ते पाहुणे येऊन गेले होते आमच्याकडे पत्रिका वगैरे द्यायला, ते आले. त्यानंतर मग म्हटलं चला आता जेवण करून घेऊया. या तुम्ही पण जेवायला. जवळजवळ रात्रीचे तर 9:15 झाले होते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.